ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मध्ये भूकंप घडवणारी घटना नुकतीच या सोलापूर जिल्ह्यात घडलेली आहे. Dhairyashil Mohite Patil यांनी अखेर तुतारी हाती घेतलेली आहे. Madha Loksabha मतदारसंघातून शरद पवार यांनी त्यांची उमेदवारी जाहीर केलेली आहे. या माढा मतदारसंघात विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरोधात प्रथमपासून अतिशय आक्रमक भूमिका घेतलेले Ramraje Nimbalkar समर्थक आणि फलटणकर हे आज या ठिकाणी आपलं समर्थन मोहिते पाटलांना द्यायसाठी निघालेले आहेत. लोकांमध्ये प्रचंड तीव्र भावना होत्या. उमेदवारी बदलून देण्याची मागणी फलटणच्या मेळाव्यामध्ये करण्यात आली होती. त्याची दखल पक्षाच्या वरिष्ठांनी घेतली नाही. त्यामुळे तिथल्याच काही मतदारांनी अखेर निर्धार व्यक्त केलेला आहे आणि Dhairyashil Mohite Patil यांच्या पाठीशी आपलं बळ उभं राहण्याचा निर्धार व्यक्त केलेला आहे. या ठिकाणी हे सर्व समर्थक आज अकलूजला जात आहेत. Dhairyashil Mohite Patil यांची ते तिथे भेट घेणार आहेत. आज अकलूज येथे शिवरत्न बंगल्यावर प्रचाराचा नारळ फुटणार आहे आणि हे सर्व फलटणकर आज त्यांना आपलं पाठबळ व्यक्त करायला चाललेले आहेत. काय सांगाल आपण, कुठला निर्धार घेऊन निघालाय अकलूजला आज?
आमची पहिल्यापासूनच भूमिका होती की माढा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गटाला मिळावा. आमची कार्यकर्त्यांची, नेत्यांची प्रकर्षाने मागणी होती, परंतु वरिष्ठ पातळीवरती हा निर्णय झाला नाही. म्हणून आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी, नेत्यांच्या शिवाय आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी असा निर्णय घेतलेला आहे की विद्यमान खासदाराच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट संपूर्ण आम्ही धैर्यशील मोहिते पाटलांच्या पाठीमागं ठामपणे उभा राहून जी आदरणीय पवारसाहेबांची तुतारी सर्वांनी हाती घेतलेली आहे, निश्चितपणे विक्रम घडवणार.
मोहिते पाटलांची तुतारी हाती घेतलेली आहे. पक्ष बाजूला सारून पक्षापेक्षा आम्हाला आमच्या तालुक्याच्या हिताचा, आमच्या विकास कामांकडे, आमच्यावर दाखल होणाऱ्या खोटे गुन्हे आणि इतर कारणांचे आरोप त्यांनी आपल्या फलटणच्या मेळाव्यात केले होते आणि त्याचंच प्रतिबिंब आजच्या या यांच्या निर्धारामध्ये दिसतंय. काय सांगताय तुम्ही, ही निवडणूक आता फलटणकरांनी हातात घेतली असं म्हटलेलं आहे, काय सांगाल नक्की याबाबत?
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट संपूर्ण नाराज आहे. आम्ही त्यांच्याबरोबर होतो, परंतु हा उमेदवार कुठल्याही मतदाराला पसंत नव्हता. बऱ्यापैकी पवारसाहेबाच्या विषयी सहानुभूती आणि ज्या पद्धतीनं BJPने जी धोरणं राबवली गेली यामध्ये प्रामुख्यानं शेतकऱ्यांचा हा मुद्दा होता की शेतीविषयक मालाला भाव मिळत नाही. शेतीविषयी ज्यावेळेस उत्पादनं वापरली जातात, मग मिश्र खतं असो, तुमची औषधं असो, ही महागली गेली, पण शेतीचा मालाचा दर वाढला नाही. त्याच्यामुळे या BJP सरकारवरती संपूर्ण हा मतदारसंघ सोडा, संपूर्ण Maharashtra मध्ये नाराजी आहे. त्याच्यामुळं या ठिकाणी Maharashtra मध्ये बऱ्यापैकी जे अपेक्षित BJPला यश अपेक्षित आहे ते मिळणार नाही. हा माढा मतदारसंघ तर आजच गेलेला आहे, अशा पद्धतीची भावना आमच्या सर्वांच्या मनामध्ये आहे. कारण या मतदारसंघामध्ये जे खासदार आहेत त्यांनी कुठलंही काम केलं नाही. पाणीदार खासदार म्हणून त्यांनी आपलं नाव जाहीर केलं, आपापल्या पद्धतीने आपापल्या उपाध्या लावून घेतल्या, परंतु हे सर्व धरणं बांधली जात असताना श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी या धरणाचा संपूर्ण सर्वे केला. तुमच्या माहितीकरता सांगतो, 2002 साली ज्यावेळेस पाणी अडवलं पाहिजे यावेळेस युतीचं सरकार होतं, त्यावेळेस रामराजे साहेब हे तुमच्या पाणी आयोगाचे अध्यक्ष होते आणि त्यांनी संपूर्ण ही धरणं तातडीनं अडवून हे Maharashtra ला पाणी थांबवायचं काम केलं आणि त्यामुळं हा Maharashtra चा आणि इथं जे पाणी मिळतंय ते संपूर्ण रामराजांचं श्रेय आहे. त्याच्यामुळं आम्ही संपूर्ण रामराजांच्या पाठीमागं सर्व आम्ही मतदार इथं उभा आहोत आणि धैर्यशील मोहिते पाटलांच्या पाठीमागं आम्ही उभा आहोत.
तुम्ही मेळावा घेतलेला होता Ramraje Nimbalkar समर्थकांनी, त्यात तुम्ही व्यथा मांडली होती की आम्हाला खोट्या केसमध्ये अडकवण्याचा प्रयत्न होतोय, आम्हाला दमदाटी केली जाते, आमच्या विकास कामांकडे दुर्लक्ष करून आम्हाला अपमानास्पद वागणूक दिली जाते. यामागं नक्की काय कारण असावं, आणखी काय कारण आहेत का?
याच्यामागं 100% म्हणजे ज्यावेळेस विकास कामं केली जातात ती विकास कामं लपवण्यासाठी वेगवेगळ्या मार्गानं खोट्या केसेस करणं. आज आपण पाहतोय की Maharashtra तली जनता ED, CBI ह्या मार्फत तुम्ही नेत्यांना संरक्षण देताय आणि घोटाळेबाजांना तुम्ही संरक्षण देताय. ही सर्वसामान्य जनतेची आज नेता वेगळा आहे आणि कार्यकर्ता वेगळा आहे, जनता वेगळी आहे. जनतेच्या मनामध्ये अतिशय तीव्र भावना आहेत की तुम्ही ह्या पद्धतीनं जर वागणूक करत असाल. आज सगळ्यात मोठा मुद्दा असा की केजरीवाल ज्यांनी भ्रष्टाचार विरोधात सरकार आपलं निवडून आणलं, पंजाबमध्ये सरकार निवडून आणलं आणि अशा माणसाला तुम्ही आत टाकत असला तर ह्या मोदी सरकारवरचा विश्वास संपूर्ण जनतेचा उडाला आहे आणि आमच्यावरती खोट्या केसेस दाखल केले जातात, हे याचं एक प्रमाण आहे.
पाटील आणि Ramraje Nimbalkar या दोन्ही परिवारामध्ये अनेक वर्षापासून अतिशय सलोख्याचं नातं राहिलेलं आहे, आपुलकीचं नातं राहिलेलं आहे. अनेक वेळा ते गाठीभेटी त्यांनी या सगळ्या राजकीय घडामोडी घडत असताना घेतल्या होत्या. तरी Ramraje Nimbalkar यांनी उमेदवार बदलून मिळावा, अन्यथा आमच्या भागातून लीड देऊ शकणार नाही, त्याला मला जबाबदार धरता येणार नाही म्हणून सांगितलं होतं. हे तुमच्या या भूमिकेची अपेक्षा होती म्हणून सांगितलं होतं का?
100% त्यांनी सांगितलेलं बरोबर होतं. कारण आज म्हणून मी मगाशी एक वाक्य वापरलं की जनता एकीकडं आहे, नेता एकीकडं आहे, कार्यकर्ता एकीकडं आहे. जरी रामराजे साहेबांनी जरी भूमिका मांडली असती, आमच्यासारखे त्यांच्या जवळ असणारे कार्यकर्ते आम्ही त्यांचा विश्वासू म्हणून जरी आम्ही त्यांचं काही ऐकायचा प्रयत्न केला असता तरी सर्वसामान्य जनता ही BJPला मतदान करायला अजिबात तयार नव्हती, म्हणून आम्ही स्वतः तिथं तीव्र भावना व्यक्त केल्या होत्या, आम्ही तुमच्याबरोबर आहोत महाराज साहेब, परंतु जनता आपल्याबरोबर येत नाही आणि हा ठपका तुमच्यावर येण्यापेक्षा तुम्ही ही कुठंतरी एक उमेदवार तरी बदला किंवा आपल्याला उमेदवारी घ्या, काहीतरी करा. आणि ह्या दृष्टीनं आम्ही पावलं टाकली होती आणि त्या दृष्टीनं त्यांनी पावलं उचलली असती तर हा मतदारसंघ पुन्हा BJP किंवा युतीच्या पाठीमागे राहिला असता. परंतु उमेदवार हट्टापायी आज माझं तर असं स्पष्ट मत आहे की देवेंद्र फडणवीसांनी हा वेढा उचलला आहे की BJP Maharashtra तून हद्दपार करायची का काय, एवढं देवेंद्र फडणवीसाचं वागणं या BJPच्या विरोधात चाललं आहे असं माझं मत, स्पष्ट मत आहे.
संसदेचा सातारा जिल्हा अध्यक्ष आणि हनुमंतवाडी गावचा सरपंच. आज आम्ही फलटणवरून साधारण एक 100 ते 150 गाड्या घेऊन अकलूज या ठिकाणी श्री Dhairyashil Mohite Patil, तर आमच्या तालुक्याने पूर्णपणे मोहिते पाटील यांचा प्रचार करण्याचं ठरवलेलं आहे. आज आपण बघतोय Maharashtra त आणि देशात सर्वसामान्यांमध्ये भाजप विरोधात प्रचंड लाट आहे. ही जी काही ईडीच्या कारवाया चाललेल्या आहेत आणि CBI वगैरे लावून नेत्यांना मोठ्या प्रमाणात पक्षात घेतलं जातं आहे, त्यांच्याबरोबर घेतलं जातं आहे आणि त्यानंतर त्यांच्या कारवाया थांबवल्या जातात. ही सर्वसामान्य जनतेच्या सगळं लक्षात आलेलं आहे की हे जे नेते मंडळी भाजपबरोबर चाललेले आहेत ही स्वतःच्या स्वार्थासाठी चाललेले आहेत. पण ही सर्वसामान्य जनतेवर, सगळ्या 140 कोटी जनतेवरती ईडी भाजप लावू शकत नाही. त्याच्यामुळे 100% ह्या वेळेस परिवर्तन निश्चित आहे आणि आम्ही माढ्यामध्ये बदल घडवल्याशिवाय 100% ठरवलेलंच आहे की 100% बदल घडवणार आहे. आज शेतकऱ्याची जर अवस्था बघितली तर पूर्वी मनमोहन सिंगाच्या काळामध्ये शेतकऱ्याचं किमान पोट तरी भरत होतं. आज ती सुद्धा परिस्थिती कुठल्याही पद्धतीने राहिलेली नाही. पूर्णपणे शेतकरी देशोधडीला लागलेला आहे. कांद्याची परिस्थिती आज वाईट आहे, सोयाबीनची परिस्थिती वाईट आहे, ऊसाची परिस्थिती वाईट आहे, दुधाची परिस्थिती वाईट आहे. 33-34 रुपये असणारा दर आज साधारणपणे 24-25 रुपये येऊन थांबलेला आहे. आणि या सरकारला कोणत्याही पद्धतीचं देणं घेणं नाही. निवडणूक आयोग असू द्या, सर्वोच्च न्यायालय असू द्या, ह्यांच्यावरती कुठलं तरी प्रेशर आणलं जातं आहे आणि या देशात हुकुमशाहीच्या दिशेने देश चाललेला आहे. या देशामध्ये लोकशाही राहील का नाही ही परिस्थिती आहे. त्याच्यामुळे जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे आणि 100% भाजपचं सरकार आणि माढ्याचं सीट ही भाजपचं जाणार आहे, ही 100% ठरलेलं आहे.
ते जवळपास 100 ते 150 फोर व्हीलर घेऊन 400 ते 500 लोक आम्ही आज अकलूजला या ठिकाणी आता नुकतेच ज्यांनी आज फॉर्म भरलेला आहे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षातून श्री Dhairyashil Mohite Patil यांनी त्या ठिकाणी फॉर्म आज भरलेला आहे आणि त्यांना आम्ही पाठिंबा देण्यासाठी फलटणवर निघालेलो आहे. विशेष सांगायचं म्हणजे आम्ही तसं बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे सगळे कार्यकर्ते आहोत, समर्थक आहोत. पण त्या ठिकाणी अशी परिस्थिती झालेली आहे की त्या आम्हाला त्या ठिकाणी उमेदवारी मिळाली नाही. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की भाजपवरती जो आक्रोश आहे आणि जो शेतकऱ्याच्या वरती जो या ठिकाणी महागाईचा बडगा शेतकऱ्यावरती जास्त होतो आहे आणि GSTचा असेल किंवा नोटबंदीचं जे असेल ते पूर्णपणे शेतकऱ्यावरती त्या ठिकाणी बसत असताना आणि आमच्या भागात ज्या उमेदवारी डिक्लेअर केली त्यात कुठेही आम्हाला विचारात घेतलं नाही. आणि महायुतीचा धर्म म्हणून त्या ठिकाणी रामराजे साहेबांचं आम्हाला विनंती होती, वारंवार त्यांनी सांगितले की आपल्याला धर्म महायुतीचा पाळायचा आहे, पण आम्ही त्यांचं कुठलंही ह्या वर्षी ऐकणार नाही. आणि त्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे की तुम्ही तुमच्याबरोबर राहा, आजपर्यंत 30 वर्षाच्या काळामध्ये आम्ही तुमचं ऐकले, आता तुम्हाला आमचं ऐकावं लागेल. आणि आम्ही या ठिकाणी Dhairyashil Mohite Patil यांचा प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी अकलूज या ठिकाणी निघालेलो आहोत.
हा उमेदवार या ठिकाणी चालू शकत नाही. आणि ज्यावेळेस अजितदादा पवार गटाबरोबर रामराजे साहेब यांनी आणि मोहिते पाटलांनी, ते तर BJPतच होते, परंतु जी परिस्थिती वस्तुस्थिती त्यांना दिसत होती ती Maharashtra च्या नेतृत्वासमोर त्यांनी मांडली, परंतु उमेदवार बदलणं त्यांना शक्य झालं नाही आणि संपूर्ण जनता ही विरोधात जाती हा प्रश्न त्यांच्या डोळ्यासमोर आला आणि त्यावेळेस त्यांनी बैठका घेण्याचा प्रयत्न केला. आणि ज्यावेळेस कार्यकर्त्यांच्या तीव्र भावना झाल्या की आज आपण यांच्याबरोबर जाणं चुकीचं आहे, संपूर्ण Maharashtra मध्ये हा उद्रेक झालेला आहे आणि माढा मतदारसंघात प्रामुख्यानं ज्या पद्धतीनं महाराज साहेबांनी पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला, धरणं बांधण्याचा प्रयत्न केला, जे संपूर्ण पाण्याविषयी जे काम झालं ते संपूर्ण महाराज साहेबांच्या नेतृत्वाखाली झालं, त्यांच्या अध्यक्षतेखाली झालं. हे काम होत असताना जर ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे हा उमेदवार बदलला जात नसेल, योग्य उमेदवार दिला जात नसेल तर संपूर्ण जनतेच्या भावना तीव्र झाल्या आणि नेत्याच्या हातून ही निवडणूक सुटली गेली आणि कार्यकर्त्यांनी ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेतली आणि संपूर्ण हा धैर्यशील मोहिते पाटलांना फलटणकरांचा पाठिंबा आहे.